Hello hello hello, सर्वांचं पुन्हा एकदा 11 PM club फॅमिलीमध्ये welcome आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहितच आहे की आतापर्यंत आपण वेगवेगळ्या एक्झामसाठी 11 PM club हा चालूच ठेवत असतो. तलाठी भरती असेल, फॉरेस्ट सर्व्हिस असेल किंवा सरळ सेवेची कुठलीही एक्झाम असेल, इव्हन दो आपल्या MPSCच्या एक्झाम पण आपण या ठिकाणी सर्व PYQ प्रश्न प्लस एक्झामला लागणारी स्ट्रॅटर्जी या सर्व गोष्टीवर या ठिकाणी चर्चा करत असतो. ठीक आहे, पण मला खूप मुलांचे कॉल मेसेज येत होते की सर, सेंट्रलच्या एक्झाम मध्ये आम्हाला इंग्लिशमुळे आमचा रिझल्ट जो आहे तो जातो तरी, किंवा आम्हाला सेंट्रलच्या एक्झामचा फॉर्म भरायला ताकदच भेटत नाही, कॉन्फिडन्सच येत नाही, कारण तिथं कॉम्पिटिशन फार हाय असतं. आपलं सरळ सेवेमध्ये डाळ शिजत नाही आणि सेंट्रल एक्झाम मध्ये काय होईल असे आमच्या मनात एक ना अनेक प्रश्न येतात आणि या वाचून आम्ही सेंट्रलचा फॉर्मच भरत नाही आणि त्या रस्त्याला जात नाही. ज्या गावाला जायचं नाही त्या गावाची गाडी विचारायचं नाही असं आम्ही मनात ठाम करून बसलेलो आहोत. पण मित्रांनो, तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे की आपण सरळ सेवा देत असतो, MPSC ह्याही परीक्षा देत असतो, पण इथं जे तुमचा जागा निघतात, व्हॅकन्सी निघते, ते as compare to central exam किंवा as compare to banking exam फार कमी निघतात आणि त्यामध्ये तुम्हाला कॉम्पीट करून जागा मिळवणं हे अशक्य नाही, शक्य आहे, पण थोडं अवघड आहे. पण त्याच लेवलची तयारी करून थोडंफार जर GS GK strong करून जर तुम्ही केंद्रीय एक्झाम मध्ये म्हणजे सेंट्रल एक्झाम मध्ये उतरलात तर भारताच्या लेवलवर इतकं जास्त कॉम्पिटिशन नाही की आपला रिझल्टच येणार नाही किंवा आपल्याला कळणारच नाही पेपर. म्हणून आपल्या सर्वांना आता एक संधी आलेली आहे, ती म्हणजे SSC CGL, जे कंबाईन ग्रॅज्युएट लेवलचे मुलं असतात किंवा ज्यांचं प्लेन ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांच्यासाठी, किंवा जे ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षामध्ये आहेत, जे अपियर होऊ शकतात या एक्झामसाठी, आणि त्याचा सिलेबस, त्याचं एज लिमिट, त्याची पगार, ह्या सर्व गोष्टी, एक्झाम कधी आहे, काय सिलेबस असतो, हे सर्व मी तुम्हाला डिस्कस करून सांगणार आहे. आलेल्या सर्वांचं welcome, welcome, welcome.
झेडपी साठी पण घेऊ, don't worry about that. Okay, तर SSC CGL आधी डोक्यातून काढून टाका की फार अवघड असते, कारण याची तयारी तुम्ही ऑलरेडी एक वर्ष केलेली आहे. ज्यांनी ज्यांनी 11 PM club मधले इंग्लिशचे प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत ते सर्व प्रश्न मी नियर अबाउट 70 to 80% प्रश्न हे SSC CGL च्या ज्या प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर असतात तिथून मी तुमची प्रॅक्टिस करून घेतो. म्हणजे तुम्हाला काय असा नौखा पॅटर्न नाहीये आणि तो TCS चीच एक्झाम घेते, SSC conduct करते आणि TCS ची आहे ती आपली एक्झाम या पद्धतीने घेते. आणि म्हणून ही एक्झाम जी आहे SSC CGL, okay, यांच्या एक्झाम जी आहे ती नियर अबाउट 18,000 म्हणजे 18,000च्या जवळपास व्हॅकन्सी आलेली आहेत. आणि याच्यामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी च्या सेंट्रल एक्झामचे जे काही officer group B and group C च्या जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर अतिशय मोठी भरती आहे. 2018 पासून इतकी मोठी भरती आलेली नव्हती. SSC CGL दरवर्षी पेपर कंडक्ट करतो, पण 18 पासून 24 पर्यंत एवढ्या जागा आलेल्या नव्हत्या, तेवढ्या जागा या ठिकाणी आता आलेल्या आहेत. 18,000 ह्या जागा आलेल्या आहेत. ओके, तर मग सर्वात पहिले बघूया, नोटिफिकेशन जे आहे ते 24 तारखेला आलेलं आहे, पण 24 तारखेला मी आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे मी 24 तारखेला तुम्हाला ही माहिती पुरवू शकलो नाही. पण आपण आज यावर डिस्कस करूया. आणि ज्या मुलांना सेंट्रल एक्झामची तयारी करायची आहे, मी तर म्हणतो सर्वांनीच करा, पण ज्यांनी मन बनवलेलं आहे की यस आपण देऊन बघूया, कारण फॉर्मची फीस फक्त 100 रुपये असते. जेवढं तुम्ही सकाळी नाश्ता करता, दोन वेळचा नाश्ता जरी आपण स्किप केला तरी फॉर्म भरू शकतो आणि या पेपरला आपण सामोरे जाऊ शकतो. एक आपण प्रोबॅबिलिटी वाढवू शकतो आपली की 4 एक्झाम देण्यापेक्षा 8 एक्झाम दिलं तर आपला कॉन्फिडन्स पण बूस्ट होतो, आपल्याला पेपरचा पॅटर्न पण कळतो आणि आपण अभ्यासाच्या चक्रामध्ये राहतो. नाहीतर काही मुलं वर्ष टू वर्ष एकच एक्झाम देतात आणि मग 6 महिने आराम आणि त्या एक्झामचं नोटिफिकेशन आल्यावर फक्त 3-4 महिने वर्षामधून अभ्यास करतात. असं नका करू मित्रांनो. ओके, डेली घेऊया, don't worry about that. तर मित्रांनो, ही जी नोटीस आहे ही नोटीस आलेली आहे बघा. तर last date and time date submission online application तुम्ही कधी करू शकता, तर 24 तारखेपासूनच, जेव्हा नोटिफिकेशन आउट झालेलं आहे तेव्हापासूनच तुम्ही करू शकता. लास्ट डेट आहे 24/7/2024, म्हणजे ऑगस्ट, ओके, जुलैच्या 24 तारीख लास्ट डेट आहे. एक महिना टाइम तुम्हाला दिलेला आहे. तदनंतर तुम्हाला जर करेक्शन करायचं असेल फॉर्म मध्ये तुमच्या काही चुका झाल्या असतील, होऊच देऊ नका, पण चुका झाल्या असतील तर 10 ते 11 ऑगस्ट हे तुम्हाला 2 दिवस दिलेले आहेत, याच्यामध्ये तुम्ही तुमचा करेक्शन करू शकता. ओके, आणि टेंटेटिव्ह शेड्यूल आहे टियर 1, टेंटेटिव्ह टियर 1 आणि टियर 2 प्रिलिम आणि मेन्स. समजा आपलं जे एमपीएससी प्रिलिम आणि मेन्स असते, सेम इकडे टियर 1 आणि टियर 2 असतो. टियर 1 सप्टेंबर ऑक्टोबरच्या 2024 मध्ये होईल. म्हणजे आता काय सुरू आहे, जून, जुलै, August, September, near about 75 days आपल्या हातात आहेत असं मानून आपण जाऊया. तर सप्टेंबर ऑक्टोबरच्या 2024 ला ही एक्झाम कंडक्ट होईल टियर 1. ओके, आणि टियर 2 जे असेल म्हणजे मेन्स डिसेंबर 2024. एक गोष्ट लक्षात घ्या, इथं कुठलाही इंटरव्ह्यू नाही आहे. दोन एक्झाम प्रिलिम आणि मेन्स क्रॅक करा आणि नोकरी घ्या. आणि सेंट्रलची नोकरी आहे, खूप जबरदस्त नोकरी आहे. आणि जेव्हा तुम्हाला या SSC CGL च्या ऍक्च्युअल जेव्हा तुम्हाला जॉब लागेल तेव्हा कळेल की आपण कुठं परेशान होत होतो ग्रामसेवक मध्ये आणि आपल्या सरळ सेवेच्या पोस्टमध्ये, आणि ह्या कसल्या एकदम क्रीम पोस्ट आहेत. त्यामुळे ह्या जो SSC CGL च्या जागा आहेत अतिशय महत्वाच्या वेळेवर आलेला आहे. तुमची तयारी सुरू आहे आणि या तयारीमध्ये तुम्ही हे करू शकता. ओके my dear friend, आता आपण बघूया ते म्हणजे या एक्झामला. ओके, तर वयोमर्यादा काय आहे? तर सर्वात पहिले आपण एज लिमिट बघूया. 89 पेजचं PDF आहे, मी तुम्हाला PDF हे सेंड करेल. ओके, तर एज लिमिट बघा या ठिकाणी सर्वांना एकच प्रश्न असतो की सर मी देऊ शकतो का? तर मित्रांनो हे तुमचं एज लिमिट मी साईडला काढून लिहिलेलं आहे. हे एज लिमिट आहे बघा, 1/8/2024 म्हणजे 1 ऑगस्ट 2024 ला तुमचं इतकं वय असायला पाहिजे. जर तुम्ही ओपन कॅटेगरी मधले असाल तर 18 ते 27 तुमचं वय असायला पाहिजे. Okay, general category, open category 18 ते 27, 1/8/2024 ला तुम्ही या वयामधले असायला पाहिजे, 18 ते 27. ओके, त्यानंतर सूट कोणाकोणाला आहे तर OBC, SC ST आणि फिजिकली हँडिकॅप्ट आणि एक्स सर्व्हिसमॅन यांना OBC ला 27 प्लस 3 30 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. प्लस 3 म्हणजे हे 27 प्लस हे 3, 30 इयर OBC जर तुम्ही OBC असाल तर. त्यानंतर SC ST चं 5 इयर म्हणजे 27 प्लस 5 32 इयर्स SC ST साठी. आणि जे फिजिकली हँडिकॅप्ट आहेत त्यांना 37 इयर्स म्हणजे 10 इयरचं त्यांना पिरियड आहे. आणि एक सर्व्हिसमॅन जेव्हा तुम्ही तुमची ड्युटी संपलेली असेल तिथून पुढे तुम्हाला 3 वर्ष काय आहे तिथपर्यंत फॉर्म तुम्ही भरू शकता. ही आहे तुमची एज लिमिट. ओके, मग तुम्ही जर या एज मध्ये बसत असाल आणि नो डाऊट तुम्ही बसताच, कारण जे मुलं आपले जॉईन होतात ते याच रेंज मधले असतात. ओके, जर इथं कोणी आहे का 50-60चा? नसेलच, बरोबर आहे. कारण नोकरीच्या शोधामध्ये जे आहे ते मुलं 20 ते 30 मधले किंवा जास्तीत जास्त 35 मधले असतात. तदनंतर पण स्वतःला मान्य करतो की आपण दुसरा प्लान बी करायला पाहिजे आणि खरंच आपण 27-28 वर्षापर्यंतच तयारी केली पाहिजे. हा प्रत्येकाचा प्रश्न असतो कधीपर्यंत तयारी करायची, पण हे एज लिमिट आहे, समजून घ्या. त्यानंतर कोण कोण अप्लाय कोण कोण करू शकते, तर मी PDF वाचून न दाखवता अप्लाय कोण कोण करू शकते, तर ज्यांचं ग्रॅज्युएशन, नावच आहे कंबाईन ग्रॅज्युएशन लेवल, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय किंवा जे ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला आहेत, ओके, प्लेन ग्रॅज्युएशन कुठल्या पण डिग्रीमध्ये, ओके, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा जे लास्ट इयरला आहेत ग्रॅज्युएशनच्या, ते पण अपियर होऊ शकतात एक्झामला my dear friend. आणि काही काही 12वीच्या 12th मॅथचे पर्सेंटेज 60% जे आहेत, काही काही पोस्ट आहेत जे 12thचं तुमचं फक्त 12वीचं मॅथमॅटिक्स जर मार्क 60%च्या वर असतील तर त्यासाठी काही पोस्ट आहेत, तर तुमचं ग्रॅज्युएशन असायला पाहिजे किंवा तुम्ही ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असायला पाहिजे, तर तुम्ही अपियर होऊ शकता ही एक्झाम देण्यासाठी. ओके, समजतंय? तर याच्यामध्ये वेगवेगळ्या ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी आता खूप सारे पोस्ट आहेत, त्यासाठी मी एक सविस्तर व्हिडिओ घेऊन येईल की कुठली पोस्ट कशासाठी आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी ही एक्झाम होणार आहे. SSC CGL conduct करते SSC, okay, staff selection, okay. तर ग्रुप बी आणि ग्रुप सी. तदनंतर आपल्याला बघायचं आहे की सिलेबस काय काय असतो, त्यापूर्वी किती मार्काचा कुठला कुठला असतो. ओके, तर मित्रांनो जे तुम्ही बँकिंगचे मुलं पेपर देतात त्यांचा सेम सिलेबस इकडे असतो. रिझनिंग असते, ओके, रिझनिंग सर्वांना माहित आहे काय असते. त्यानंतर जनरल अवेअरनेस याच्यावर प्रश्न असतात, म्हणजे आपलं GS GK, okay. त्यानंतर क्वांटिटी, ज्याला आपण क्वांट म्हणतो, ऍप्टिट्यूड, ओके. आणि त्यानंतर आपल्या सर्वांची आवडती आहे इंग्लिश. हे चारच सब्जेक्ट तुम्हाला आहेत टियर 1 ला मित्रांनो, आणि टियर 2 ला पण हे चार मुख्य आहेत. नंतर एक असतो कम्प्युटरचा, तो क्वालिफाईंग असतो. हे टियर 1, हे प्रिलिम टियर 1 आणि टियर 1 टियर 2 90% सेमच सिलेबस असतो, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, टियर 1 रिझनिंग 25 क्वेश्चन, General awareness 25 questions, quant 25 questions and English 25 questions. Okay, तर 100 क्वेश्चन तुम्हाला टोटल असतात आणि प्रत्येक क्वेश्चन जो आहे तो 2 मार्काला असतो. मल्टिप्लाय बाय 2 केलं तर 50 मार्क्स, 50 मार्क्स, 50 मार्क्स आणि 50 मार्क्स. ओके, अशा पद्धतीनं तुम्ही 200 मार्काचा पेपर टियर 1 मध्ये असतो आणि याला टाइम असतो 1 हवर. ओके, आणि याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, 1/4 आहे, 0.50 तुमचे कटतात, म्हणजे सेमच आहे, जास्त नाही आहे, 1/4 आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी बघा, आता काय वेगळं आहे का बाबा इथं तुम्हाला सिलेबस, काही रॉकेट सायन्स आहे का? बिलकुल नाही. रिझनिंग आणि क्वांट ऍप्टिट्यूड तुम्ही जे शिकता IBPS ला, TCS ला सेम आहे, सेम. फक्त तुम्हाला PYQ बघायचे आहेत SSC CGL चे आणि तुम्हालाच कळेल मग अरे यार आपण हे करू शकतो, दुसरे करू शकतात तर आपण पण करू शकतो. पण महाराष्ट्रातले मुलं महाराष्ट्राच्या बाहेर विचारच करत नाही, कारण आपल्याला महाराष्ट्रावर एवढं प्रेम आहे की महाराष्ट्राचा जॉब, काही लोकांना तर त्यांच्या जिल्ह्याचा जॉब पाहिजे, काही लोकांना तर गावाच्या अवतीभोवतीच, काही लोकांना सासरवाडीच्या जवळच. म्हणजे आपण फार विचार जे आहे ते संकुचित करतो. संकुचित विचार न करता आपण जर पूर्ण हे विश्वची माझे घर अशी जर आपण मेंटॅलिटी बनवली आणि या एक्झाम देऊन तर बघूया गड्या, असं जर तुम्ही केला तर 100% तुमची तयारी होते. आणि आता मित्रांनो जॉब घेणं गरजेचं आहे, जॉब कुठं करता हे महत्वाचं नाही. ओके, आणि 18,000 जागा आहेत मित्रांनो. ओके, जनरल अवेअरनेस तुम्ही the Hindu newspaper current event वाचला, जनरल अवेअरनेस क्लिअर होते, थोडंफार तुमचं GSGK आधीच ओके असते. आणि इंग्लिश जे आहे, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन 25 क्वेश्चन. ओके, तर हे इंग्लिश जे आहे हे पण आपण TCS pattern मध्ये जो घेतो सेम इकडं इंग्लिश तुम्हाला पडलेलं असते. म्हणजे तुम्हाला जो सिलेबस आहे तो 60 to 70% अगोदरच झालेला आहे किंवा ओळखीचा आहे तुमच्या, वेगळं काही नाहीये याच्यामध्ये, वेगळं बिलकुल काही नाहीये. सर कर्नाटकामध्ये पडले हो, काय झालं? SSC घेते पेपर. ठीक आहे, तर हे आहे तुमच्या टियर 1चा सिलेबस, सिलेबस नाही सॉरी, की हे सब्जेक्ट आहे तुमचे की काय काय होऊ शकते तुम्हाला. ओके, त्यानंतर या फॉर्मची फीस किती आहे? आता सर्वात महत्वाचा प्रश्न, खूप फीस आहे बाबा, 5000 रुपये फीस आहे, असं आहे का? नाही. फॉर्म भरायची फीस जी आहे मित्रांनो तो अतिशय अल्प आहे आणि सेंट्रल एक्झामच्या जी फीस असतात ते 100 रुपये एवढीच फीस आहे.
100 rupees only. मग आपण हा फॉर्म भरला पाहिजे आणि हा फॉर्म भरल्यानंतर आपल्याकडे जे काही 70-80 दिवस आहेत त्याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे आणि टियर 1 जर क्लिअर केला तर टियर 2 सेम सिलेबस, सेम सगळं आहे आणि थोडाफार चेंजेस होतो. जसं आपण एमपीएससीचा प्रिलिम मेन्स देतो सेम तसा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि 100 रुपये जर तुम्ही फीस भरून या पेपर द्यायला तयारी दाखवलात तर मित्रांनो आपण एक नवीन अपॉर्च्युनिटी जी आलेली आहे ते अपॉर्च्युनिटी सीक करू शकतो. ठीक आहे, ठीक आहे. या सर्व गोष्टी ज्या आहेत. आणि मग आता खूप मुलं म्हणतात की सर याच्यामध्ये ग्रेड काय असतो, तर मित्रांनो ते ग्रेडनुसार लेवल 4 टू लेवल 7 अशा ज्या सगळ्या पोस्ट आहेत ग्रुप बी आणि ग्रुप सी च्या, त्या याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, येस येस, सगळे प्लेन ग्रॅज्युएशन कुठले पण मुलं भरू शकतात, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. ओके, कास्टवाल्यांना एज वाटतंय फ्री. ओके, त्यानंतर आता हे तुम्हाला एक्झाम बद्दल कळाले की कधी आहे एक्झाम काय नाही. त्यानंतर आपण हे एक्झाम हे सगळे जे आहेत पोस्टचे नाव आहेत, name of assistant section officer, assistant section officer, किती जागा आहेत, ग्रुप बी, एज लिमिट, हे सगळं पीडीएफ मध्ये आहे. मोठी पीडीएफ आहे, आपण लाईव्ह लेक्चर मध्ये दाखवू शकत नाही. पेमेंट जे आहे ते 30,000 पासून 92,000 पर्यंत पेमेंट आहे मित्रांनो, म्हणजे 30,000 टू 92,000 या रेंजमध्ये तुम्हाला पेमेंट पडू शकते. चांगलं आहे, म्हणजे आपण उदरनिर्वाह करू शकतो आणि जॉब सेंट्रल एक्झामचा आहे म्हणल्यावर पाचही बोट तुमचे तुपामध्ये आहेत मित्रांनो. ओके, सब इन्स्पेक्टरच्या जागा आहेत. त्यानंतर एज लिमिट दिली बघा, मी सांगले तुम्हाला शॉर्टकट करून हे सगळं सांगितलेलं आहे की 28 27, ओके, 20 30, 18 32 हे सगळे SC ST साठी. ओके, SC ST ला 5 इयरचं एक्सटेन्शन आहे, ओबीसी ला 3 year, okay, unreserved physically handicap 10 year. Okay, हे सगळं एक्स सर्व्हिसमॅन या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर तुमच्या मनात जे काही डाऊट आहे ते तुम्ही विचारू शकता. फॉर्मची डेट वगैरे सगळं या ठिकाणी मी स्टार्टिंगला सांगितले तेच इथं आहे. ओके, जे तुम्हाला शॉर्टकट मध्ये सांगितलेलं आहे ते या ठिकाणी आहे. आपले टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, मी तुम्हाला पिन केला मेसेज. ओके, त्याच्यावर तुम्ही पाहू शकता. ओके, मी तुम्हाला हे पीडीएफ सेंड करणार. या ठिकाणी सब्जेक्ट आहेत बघा. ओके, जे मी आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की सब्जेक्ट जे आहेत, number of question, general intelligence and reasoning 25 question 50 मार्काला. ओके, 1 hour and 20 minutes for the candidates eligible for the scribe per para. Okay, 1 तास 20 मिनिट. जनरल अवेअरनेस 25 question, quantitative aptitude 25 question, English comprehension 25 question. Okay, हे सगळे जे आहे सिलेबस तुम्ही बघा एकदा आणि PYQ बघा, तुम्हाला स्वतःला कळेल की यार समवॉट सेम आहे 70 to 80%. Okay, you can go for it. Okay, open कॅटेगरीचं आरक्षण वगैरे काही नाही. त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेटचा एक प्रॉब्लेम आहे की स्टेटचं ओबीसीचं सर्टिफिकेट किंवा स्टेटचं SC ST रिझर्वेशनचं सर्टिफिकेट न बघता तुम्हाला सेंट्रलचे ओबीसीचे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, ते काढून घ्या मित्रांनो. ओके, त्याचं थोडं अपडेट आलेलं आहे, ते अपडेट पण मी तुम्हाला सांगेल. ओके, त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवू आपण की त्याचा काय प्रॉब्लेम झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर हे मॉड्यूल हे सगळं आता हे टियर 2 चा आहे बघा. टियर 2 आपण या ठिकाणी आता बघू नये. आता सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, सगळी ऍड आलेली आहे, सगळं झालेलं आहे. खूप मुलं म्हणतात सर तयारी कशी करावी, आम्ही सेंट्रल एक्झामला घाबरतो. ओके, तयारी प्रिपरेशन कसं करावं सर, होईल का सर? मित्रांनो, पाण्यात पडल्याशिवाय माणूस पोहत नाही, गाडीवर बसल्याशिवाय माणूस गाडी चालवत नाही आणि फॉर्म भरल्याशिवाय माणूस अभ्यास करत नाही. जर तुम्ही फॉर्मच भरला नाही, 100 रुपये खर्चवलेच नाही, तर तुमच्या डोक्यात विचार पण येणार नाही की SSC-CGL काय असते आणि काय करावं. खूप मुलं लाईव्हला पण येत नाहीत, SSC-CGL आपल्याकडचं नाही गड्या आणि SSC-CGL आपण बघायचंच नाही, असे संकुचित जर विचार केला तर आपल्या हातून खूप संधी जातात. आपण जास्त संधीला जर फेस केलं तर प्रोबॅबिलिटी आपली पास होण्याची जास्त असते आणि वेगवेगळे पेपर दिल्यामुळे आपल्याला प्रत्येक पेपरला काय लागते, काय गरजेचं आहे, काय ट्रेंडिंग आहे, अपडेट नॉलेज काय पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो भेटतात. ओके, लँग्वेज जे आहे हिंदी आणि इंग्लिश. ओके, तुम्हाला लँग्वेज सर्वात महत्वाचा प्रश्न विचारलेला आहे. लँग्वेज जे आहे एकतर इंग्लिशमध्ये प्रश्न असतील किंवा आपली आवडती हिंदीमध्ये प्रश्न असतील. ओके, कशाचे? तुमचे जनरल ऍप्टिट्यूडचे, रिझनिंगचे, ओके, जनरल अवेअरनेसचे, आणि हिंदी चांगल्या प्रकारे समजते, काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, पण इंग्लिशचे जे 25 क्वेश्चन आहेत ते मात्र इंग्लिशमध्ये असतात बरं, नाहीतर इंग्लिशचे प्रश्न हिंदीत करून देतात का सर असं म्हणसाल तर असं बिलकुल नाही. ओके, स्टेटचे EWS नाही निघत आता सर, सेंट्रलचेच काढावे लागले. येस येस येस, सेंट्रलचेच करा.
नाही, या पोस्ट SSC CGL ची नाही मराठीमध्ये. ओके, त्या वेगळ्या आहेत, CHSL वगैरे वेगळे आहेत, त्यासाठी मराठी आहे. तर हे लँग्वेजचं आहे. आता सर्वात महत्वाची गोष्ट, ज्या मुलांना चांगल्या प्रकारे तुम्हाला जर तुमचा यावर्षी अभ्यास झाला असेल आणि 1-2 मार्काने किंवा 5 मार्काने तुमचा रिझल्ट गेला असेल, IBPS pattern, फॉरेस्टचे किंवा तलाठी भरती TCS पॅटर्नचे किंवा तुमचे आरोग्य सेवक, आरोग्य सेविका हे जे पेपर सुरू आहे झडपीचे वगैरे, तर या मुलांनी खूप अभ्यास केलेला आहे आणि तवा गरम आहे. या तव्यावर एखादी भाकर तुमची भाजली नसेल तर दुसरी भाकर टाकायला विसरू नका, कारण तवा जर एकदा थंड झाला तर मग कितीही पेपर इझी तुम्ही द्या, तुम्हाला अवघडच वाटणार आहे. आणि तुम्ही आता अभ्यासामध्ये आहात, त्यामुळे ज्या मुलांनी झडपीची तयारी केली, ज्या मुलांनी गेल्या वर्षी तलाठी भरती केली, जे मुलं MPSC UPSC करतात महाराष्ट्रामधले, या सर्व मुलांनी फॉर्म भरायचा आहे. माझं ऐकून तुम्ही फॉर्म भरा, माझं ऐकून तुम्ही बॅच घेऊ नका, काही प्रॉब्लेम नाही, पण माझं ऐकून तुम्ही फॉर्म भरा. फॉर्म भरल्यावर एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये येते आणि माइंड तुम्हाला रोज रात्री सांगतो की यार आपण फॉर्म भरलाय, चला बघूया तरी. आणि या बघण्या बघण्यामध्ये जर महाराष्ट्रामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून 50 जरी मुलं लागले तरी मित्र हो, माझा जो हा ट्राय आहे तो सक्सेस होतो. कारण मित्रांनो, माझी तर इच्छा आहे की महाराष्ट्रामधून 18,000 पैकी 1000 प्लस मुलं आपल्या अकॅडमीचे असावं किंवा आपल्या महाराष्ट्राचे असावं, पण खूप मुलं तयारीच दाखवत नाहीत, तेव्हा पाण्यात उतरायला तयारच नसतात. मित्र हो, आम्ही तुमच्यासाठी रोज 11 PM club घेतो किंवा टाइम कमी करा सर, 9 वाजता घ्या म्हणला तर SSC CGL चे सगळे प्रश्न घेतो. मी स्वतः इंग्लिशचा मास्तर आहे, इंग्लिशच घेतो. पण जर तुम्ही मला डिमांड केलात की सर आम्हाला जनरल अवेअरनेस किंवा ऍप्टिट्यूडचं युट्यूबचे फ्री लेक्चर लावून द्या, तर ते मी तुम्हाला शेवटच्या 2 महिन्यामध्ये फ्री लेक्चर पण लावून देऊ शकतो. पण तुम्ही काय करा, फॉर्म भरा. ठीक आहे. मी SSC CGL चा रोज मॉक टेस्ट या ठिकाणी अरेंज करणार आहे. सोबत तुमचे झडपी वगैरेचे युट्यूबला लाईव्ह सेशन घेईलच, पण एवढी मोठी ऍड आलेली आहे आणि हे सांगण्यासाठीच मी लाईव्ह आलेलो आहे की आपल्या मॉक टेस्ट SSC CGL च्या या ठिकाणी घेईल आणि तुम्हाला मॉक टेस्ट मध्ये समजून जाईल की आपण फॉर्म भरायचा की नाही. कारण 1 महिना टाइम आहे, 10-12 दिवस SSC CGL चा अभ्यास करा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघा, माझे युट्यूब व्हिडिओज बघा आणि SSC CGL चे प्रश्न आपल्याला जमतात की नाही गड्या हे ठरवून येत्या 10 ते 12 दिवसानंतर फॉर्म भरू शकता. आणि ज्यांना अभ्यास ओके झालेला आहे त्यांनी उद्या जरी फॉर्म भरला तरी काही प्रॉब्लेम नसावा. ओके. आणि यासाठी आता इंग्लिश साठी आपण सेंट्रल एक्झामची कर्ण बॅच ऑलरेडी लॉन्च केलेली आहे. पण काही मुलांचं म्हणणं आहे की सर SSC CGL ची सेपरेट बॅच घ्या, तर त्यांच्यासाठी मी एक बॅच डिझाईन करत आहे SSC CGL साठी the winner batch. Okay. आणि ही बॅच आपली the winner batch 1.0, कारण CGL ची आपण ही जी बॅच आहे फक्त SSC CGL साठी आहे आणि हे एक बॅच जी आहे त्याची फीस 999, 999 आहे. पण या बॅचची खासियत आहे की हे तुम्ही एकदा बॅच घ्या, यामधून तुम्ही टियर 1 आणि टियर 2 ची जेव्हा बॅच असेल तेव्हा या मुलांना फ्रीमध्ये टियर 2 ची बॅच असेल. म्हणजे प्रिलिम आणि मेन्सची इंग्लिश जे 10 प्रश्न अजून वाढतात, इंग्लिशचे 35 क्वेश्चन असतात. ओके, त्यासाठी तुम्हाला टियर 1 आणि टियर 2 एकच बॅच करणं गरजेचं आहे, ज्या बॅचचं नाव आहे विनर बॅच. आणि हे फक्त इंग्लिशची बॅच आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला वाटतंय की सर GS GK किंवा जनरल अवेअरनेस ऍप्टीचे आम्हाला युट्यूब लाईव्ह व्हिडिओ आम्हाला प्रेझेंट करून द्या, आम्हाला चांगले टीचर द्या, तर मी बॅच त्यांची न टाकता त्यांना रिक्वेस्ट करून SSC CGL जे मुलं टीचर शिकवतात त्यांना आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला एक महिना मी कसा अभ्यास करायचा, काय प्रश्न येतात, PYQ काय असतात हे देण्याचा प्रयत्न करतो. ओके, PYQ घेईल मी, ठीक आहे. Yes yes yes. मग आता आपण उद्या दुपारी किंवा एक दिवसामध्ये तुम्ही पूर्ण 2 दिवस SSC CGL चे प्रश्न करा आणि मी एक नंतर व्हिडिओ घेऊन येतो 75 डेजचं प्लॅनिंग काय असलं पाहिजे. ओके, आणि आपली हे विनर बॅच जे आहे ते starting from 3 June. Okay, from 3 July, sorry June म्हणतोय, 3 जुलै पासून स्टार्ट होत आहे. ज्या मुलांना विनर बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट आपल्या अकॅडमीच्या नंबरवर करू शकतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, 18,000 प्लस जागा आहेत. व्यवस्थित CGL S combine जे ग्रॅज्युएट लेवलची एक्झाम आहे या एक्झामचे प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे जर पुस्तक पाहिजे असेल तर पिनॅकल प्रकाशनचे पुस्तक आहे ते तुम्ही बघू शकता, किंवा युट्यूबला पिनॅकल प्रकाशनचे PYQ बघा, त्याच्यामध्ये सर्व SSC CGL चे प्रश्न आहेत. आणि मला गॅरंटी आहे मी तिथलेच तुम्हाला जे SSC CGL चे PYQs घेतलेले आहेत खूप जास्त आपल्या 11 PM क्लबमध्ये, तुम्हाला कळेल अरे हे तर आपण शिकून आलोय, हे तर आपलं झालेलं आहे आणि हे आपल्यासाठी नवीन नाही आहे. म्हणून मित्रांनो चांगली तयारी आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर जॉब आपल्या हातात येण्यापासून जास्त दूर नाही आहे. माझ्या सर्व महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रभरातल्या भावांना, बहिणींना आणि सर्व आपल्या 11 PM club फॅमिलीला या SSC CGL च्या ज्या काय ऍड आलेल्या आहेत, जागा आलेल्या आहेत, यांना मी आव्हान करतो की तुम्ही ही ऍड जी आहे ही तुम्ही ही अपॉर्च्युनिटी जी आहे ते लॉस नका करू, याला फॉर्म भरा आणि 100% काय आहे पेपर पॅटर्न काय हे समजा आणि हे पेपर देऊन बघा, एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स तुम्हाला येईल आणि सेंट्रलची एक्झाम दिल्यावर सरळ सेवा एरीज आपण काढू शकतो असा कॉन्फिडन्स पण मुलांना येईल. आणि इथंच मी थांबतो. SSC CGL च्या पुढील भाग जो आहे की बाबा तुम्हाला प्लॅनिंग काय करावी लागेल आणि आपली मॉक टेस्ट या दोन वर मी आता व्हिडिओ घेणार आहे. थोडंफार प्लॅनिंग आणि मॉक टेस्ट 1 आपण उद्या किंवा परवाला अरेंज करूया. आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि महाराष्ट्रामधून आपलं मिशन आहे की सेंट्रलला मुलं लागले पाहिजेत. सरळ सेवेला खूप लागले, तलाठी भरतीला खूप लागले, क्लर्कला खूप लागत आहेत, पण सेंट्रलमध्ये जेव्हा दिल्लीमध्ये बालाभैया जाईल तेव्हा आपले विद्यार्थी भेटले पाहिजेत स्टेशनला, एअरपोर्टला, सर या, सर या, भैया या. आणि हे आपली तमन्ना आहे की आपला महाराष्ट्राचा टक्का दिल्लीमध्ये डंका वाजवला पाहिजे आणि हे स्वाभिमान घेऊन ओके आपल्याला दिल्लीला झुकवायचं आहे आणि महाराष्ट्र जो आहे तो कुठेही कमी पडता कामा नये. एक आपल्याला स्वाभिमान दाखवायचा आहे की महाराष्ट्र जो आहे तो जसे UP Bihar IAS UPSC मध्ये दाखवतो तसा महाराष्ट्र जो आहे SSC CGL मध्ये चमकला पाहिजे. हे एवढंच ध्येय घेऊन आम्ही सर्व काम करत आहोत. तुमच्या सर्वांना शुभेच्छा आणि भेटूया मग उद्याच्या लेक्चरला. तब तक के लिए good bye. Okay, sleep soundly, bye.